नमस्कार. आज नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन द्यायचा विषय आहे की नाशिक शहरातील आर्ट पेंटर कामगार जे हाताने भिंतीवर चित्र काढायचं काम करतात, डिजिटलायझेशनमुळे आज ह्या लोकांच्या हाताला काम नाही आहे. यांच्यावर बेरोजगारीची वेळ आलेली आहे, यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे, यांच्या मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्नाचे प्रॉब्लेम आलेले आहे. या निमित्ताने मी मॅडमांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे मोठमोठे टेंडर निघतात, आता सिंहस्थ आलेला आहे, जे शहर नाशिक शहरामध्ये भिंती रंगवण्याचं काम चालू आहे, मोठमोठे ट- ठेकेदार आहेत, त्यांना टेंडर देऊन ते सब कॉन्ट्रॅक्ट देत आहे. मात्र आपल्या नाशिक शहरात शेकडो असे कामगार आहे, तर यांना तुम्ही डायरेक्ट काम दिलं, त्यांच्या हाताला काम मिळेल <coughs> व त्यांच्या घरातली रोजीरोटी चालेल. असं निवेदन दिल्यानंतर मॅडमांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही असे जे कामगार आहेत त्यांची यादी द्या, आम्ही प्रयत्न करू. तर मॅडमच्या ह्या विषयाबाबतीत आम्ही स्वागत करतो आणि जर ह्या कामगारांना पुढच्या महिनाभरात जर काम काम मिळालं नाही तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.